भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील आमर्दे गावातील भगवान रावबा पाटील यांचे उष्माघातामुळे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भगवान पाटील हे आपल्या शेतातून घरी येत असताना इंदिरानगर येथे अचानक चक्कर येऊन पडले. त्यानंतर त्यांना लागलीच Bhadgaon येथे दवाखान्यात दाखल केले गेले. तेथून पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. पाच दिवस डॉक्टर संजय गरुड यांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु अखेर तीन मे रोजी रात्री दोन वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. तदनंतर पाचोरा येथील सरकारी ग्रामीण रुग्णालयात त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले असता उष्माघाताने त्यांचा बळी गेल्याची माहिती आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. त्यांचे पश्चात पत्नी व मुलगा, नातवंड आणि भाऊ असा परिवार आहे. Bhadgaon पंचायत समितीचे माजी उपसभापती संभाजी भोसले, पत्रकार लीलाधर पाटील व मनोज पाटील यांनी सहकार्य केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.